नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही जे बघताय ते आहे ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र. तर या यंत्राच्या माध्यमातून तुम्ही 4 ग्रेडचे कांदे किंवा 4 नमुन्यांचे कांदे योग्य व अचूक पद्धतीने निवड या ठिकाणी करू शकताय. तर इंजिनवरती असल्यामुळे तुम्हाला ढकलायची गरज नाही आहे, फक्त वरती हुपरमध्ये कांदे टाकायचे आहेत आणि ह्याला जे आपण चाळण्या लावल्यात गोल, तर त्या चाळण्याच्या माध्यमातून तुम्हाला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर अशा वेगवेगळ्या नमुन्यांचे कांदे या ठिकाणी ऑटोमॅटिक पद्धतीने वेगळे झालेले दिसत आहेत. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला अगदी योग्य आणि अचूक पद्धतीने कांद्याची निवड करता येते. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांद्याचं टरफल वगैरे जात नाही किंवा कुठल्याही पद्धतीनं त्याला डॅमेज होत नाही आहे. जे की कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना ज्यावेळेस त्यांना लिलाव करायचा असतो किंवा विकायचा असतो त्यावेळेस ते कांद्याला रेट भेटायला किंवा भाव भेटायला ते अतिशय उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या ओनियन ग्रेडिंग मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात घरपोच मिळणार आहे. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवायची असेल तर या कांदा निवडणी यंत्राचा लाईव्ह डेमो पहा, ऑनलाईन बुकिंग करा, डिलिव्हरी घरपोच मिळते. घरबसल्या माहिती मिळवण्यासाठी आम्हाला संपर्क साधा.